भूमिमुक्ती मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं आज बुलढाणा शहरामध्ये अतिक्रमणधारकांचा प्रश्न घेऊन जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे. तर भाई प्रदीप आंबोरे जी आपल्यासोबत आहेत. भाई, काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल शासनाला?
शासनाला एकच सांगणं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे एकोणीसशे नव्वद पूर्वीचे अतिक्रमण न्यायालयाने कुठेही म्हटलेलं नसताना बुलढाणा जिल्हा प्रशासन सातत्यानं एकोणीसशे नव्वद पूर्वीच्या व महसूल जमिनीवर प्रकल्प आणून त्या ठिकाणी ते जमिनी हिसकावून घेण्याचा प्रयत्नात आहे. तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वीचा जो आदिवासी वन हक्क कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये हजारो वनदावे प्रलंबित असताना जाणीवपूर्वक कुठल्याही प्रकारचे पुरावे त्याच्यामध्ये असताना नाहीत अशी सबब पुढे करून शेकडो दावे या ठिकाणी अपात्र करून त्या लोकांना वनक्षेत्रातून बेदखल करून त्यावर तातडीने त्यावर वन वन विभागाच्या जमिनी फॉरेस्ट मार्फत खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्या ताब्यात घेण्याचा सपाटा सुरू आहे. आदिवासी वन हक्क कायद्याच्या तरतुदीप्रमाणे वन विभागाचा कुठल्याही प्रकारचा आवाजवी हस्तक्षेप यामध्ये असू नये असं कायद्यामध्ये तरतूद आहे. अनेक ग्राम ग्राम वन हक्क समित्या, उपविभागीय वन समित्याकडे प्रलंबित पट्टे आहे, प्रलंबित वनदावे असताना सुद्धा जिल्हाधिकारी या वर्षीचे दरवर्षी सातत्यानं ज्यांचे प्रलंबित दावे आहेत अशांना पेरणीसाठी मुभा आणि त्यांना पत्र देऊन त्याची त्या ठिकाणी कोणती अडवणूक करण्या करू नये असं पत्र दरवर्षीप्रमाणे देत होतो. परंतु यावर्षी सरकारचा जो उद्देश आहे, ज्या महसूल आणि वन जमिनी अडाणी आणि अंबानींना द्यायच्या आहेत सौर ऊर्जा प्रकल्प आणि इतर प्रकल्पांसाठी, त्या जमिनी देण्याचा पूर्ण मनोदय या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी केला असल्यामुळे राजकीय दबावाखाली खोट्या सबबी पुढे करून वन जमिनीच्या साडेसातशे हेक्टर जमीन काल त्या ठिकाणी आदिवासींची जमीन ताब्यात घेतली.
आदिवासींच्या पारधी लोकांची जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी वन विभागाने सुरू आहे. आमचं सांगणं आहे की या वर्षीचा जमीन हे लोक कुठे घेऊन जाणार नाहीत. या वर्षीची पेरणी पूर्व मशागत आणि त्यांना पेरणीची पूर्व मशागतीची जड अवजाराद्वारे पेरणीची परवानगी पहिले द्या आणि ज्या वर्षी जोपर्यंत त्यांची पात्र अपात्रता ठरत असेल नंतर ते पुढील कारवाईसाठी आम्ही सामोरे जाण्यास तयार आहेत. परंतु या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी ठोस निर्णय जिल्हाधिकारी या ठिकाणी या जिल्ह्याच्या खासदारापेक्षा जास्त वजनदार व्यक्तिमत्व म्हणून काम करत आहेत, आमदारापेक्षा जास्त वंदर वजनदार म्हणून काम करत आहेत. अनेक समस्याकडे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याचं दुर्लक्ष असून हे याकडे सर, सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. जर या ठिकाणी तात्काळ आजच्या आज या ठिकाणी जर जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देश दिले नाही तर आम्ही या ठिकाणी मुंबईचं जे आंदोलन आम्ही या ठिकाणी रद्द करण्याचं एकमेव कारण आहे की मंत्रिमंडळाचा अर्ध मंत्रिमंडळ उद्या या ठिकाणी खामगाव शहरात येत आहे आणि मुख्यमंत्री येत असल्यामुळे आज या ठिकाणी आपल्या जेल भरो आंदोलनाद्वारे आम्ही सरकारला इशारा देतो, प्रशासनाला देतो की जर काही या ठिकाणी सरकारने निर्णय घेतला नाही तर उद्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
भूमिमुक्ती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष भाई प्रदीप आंबोरे यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता हा मोर्चा निघालेला आहे. हा जेल भरो आंदोलन जे आहे ते आज सुरू आहे. जयस्तंभ चौकातील या गांधी भवनाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा झाल्यानंतर आता त्यांना त्यांचा जो आहे जेल भरो आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. रस्त्यावर या ठिकाणी जे शेतकरी आहे ते शेतकरी या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जेल भरो आंदोलन त्यांचं जे आहे वनजमिनी हक्कासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जे आहेत महिला आणि पुरुष जे आहेत आंदोलनकारी जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. त्यांना या ठिकाणी डिटेन करण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस देखील या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. महसूल प्रशासनाच्या जागेवर प्र, प्रशासनानं जे सौर ऊर्जाचे प्रकल्प सुरू केलेले आहेत, त्याचबरोबर वन हक्काच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीचे पट्टे मिळावे यासाठी या मुक्ती मोर्चाच्या वतीनं जे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, जेल भरो आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनात हजारो संख्येने जे आंदोलनकारी जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. त्यांना पोलिसांनी आता डिटेन केलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी जे आहे पोलीस स्टेशन या ठिकाणी नेण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी तैनात करण्यात आला होता.